नमस्कार, आपण पाहत आहात के के न्यूज मराठी. आपल्या भागातील, जिल्ह्यातील, गावातील चालू घडामोडी पाहण्यासाठी के के न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करण्यास स्वाभिमानीने भाग पाडले, मात्र अद्याप कोल्ड स्टोरेज भाड्यावरील G S T payment, box पैसे आदी प्रश्नांसाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता सांगली बाजार समितीसमोर शंखध्वनी आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली आहे. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष महेश खराडे काय म्हणाले, पुढे पाहूया.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या रेट्यामुळं राज्य सरकारला बेदाण्याचा शालेय पोषण आहारात समावेश करावा लागला. तसा अध्यादेशही काढण्यात आलेला आहे आणि लवकरच राज्यातील सव्वा कोटी विद्यार्थ्यांच्या डब्यामध्ये बेदाणा पोहोचणार आहे. मात्र बेदाण्याचे आणखी बरेच प्रश्न आहेत. बेदाण्याच्या कोल्ड स्टोरेज भाड्यावरती जी एस टी लावण्यात येतो, तो रद्द करावा. बेदाणा एक दिवस जरी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आला तरी त्याचं महिन्याचं भाडं आकारलं जातं. ही अन्यायी पद्धत आहे, ती बंद करावी. बेदाण्याचं एकवीस दिवसापेक्षा उशिरा पेमेंट दिल्यास बेदाण्यावरती त्यावरती दोन टक्के व्याज लावावं. बेदाणा बॉक्सचं निम्म पैसे शेतकऱ्यांना द्यावं. यासह अन्य मागण्यांसाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सांगली बाजार समितीच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे. तर या आंदोलनात जिल्ह्यातील बेदाणा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सकाळी अकरा वाजता उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन करीत आहे.